नमस्कार, मी हर्षा लाड. हा मी पैसे, मला हात नाही लावायचा, मी उडी मारणार लगेच. मी उडी मारणार, अजिबात नाही. उडी मारू मी उडी मारू, मला भेटायचं नाही. 20 वर्ष माझ नाही. तुम्ही जर ह्या माणसाला जर तुम्ही हात लावलात ना, मी उडी मारणार. हा, मी घरी जाऊन पण विष पिणार. हे पैसे घेऊन आले भीक द्यायला. उमेश वाघ, जॉईंट सीओ MHADA, ह्या माणसानी गरीब लोकांना नाही थांबवायचा. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाची अवहेलना तुम्ही करताय. ह्या उमेश वाघनी 20 वर्ष गरीब लोकांना घरं दिलेली नाहीयेत. त्याचा रेट, ह्या उमेश वाघचा रेट ठरलेला आहे. तुम्हाला कुठे रूम पाहिजेत? ह्या उमेश वाघनी म्हाडामध्ये, बांद्रामध्ये, म्हाडाच्या इथे एजंट पाळलेले आहेत. कुठे रूम पाहिजे? 1 लाख, 2 लाख, 3 लाख, 10 लाखापर्यंत ह्या उमेश वाघ सीएची पैसे द्यायची एक रक्कम एजंट कडून ठरलेली आहे. 20 वर्ष माझ्याकडे आलेली लोक रूमसाठी फिरतायत आणि त्याला पैसे न दिल्यामुळे मी स्वतः सीओ साहेब शंभरकर साहेबांना मी भेटले, त्यांच्याकडे जाऊन काम नाही झालं. मी आंदोलन घेतलं कालपासून, तरी सुद्धा मला कोणी विचारलं नाही. आज मी श्रीमान उपमुख्यमंत्री Eknath Shinde साहेबांच्या पीएशी बोलले, हे भीक, ही भीक घे उमेश वाघ, भीक घे, घे तुझ्या बायका पोरांना कपडे घे, मला हात लावायचा नाही, मी वरनं उडी मारणार. कोण मला मारणार आहे? मला कोण मारणार आहे? घे उमेश वाघ, काय पाहिजे तुला सांग. तुला पैशांचा हारांचा नोट, नोटांचा बंडल. उमेश वाघ भीक घे, गरीब लोकांच्या टाळूवरचं लोणी खा. 10-10 लाख रुपये देतात त्यांना रूम. तुमच्या सगळ्या भ्रष्टाचाराचा भांडाफोड, सामूहिक आत्महत्या आता सगळ्या महिला करणार. त्या दिवशी 3 तारखेलाच, ते 27 तारखेला एक महिला उडी मारणार होती तिसऱ्या माळ्यावर, मी थांबवलं. त्यांना सांगून नाही पटत आहे. घे उमेश वाघ, तुला काय पैसे पाहिजेत, तुला किती पैसे पाहिजेत घे, देते तुला, घे. मुख्यमंत्री साहेब, जर एकनाथ शिंदेजी जर तुम्ही आज नाही सांडवलं ना, हे थांबवणार नाही मुख्यमंत्री साहेब, कोणीच थांबवणार नाही.
कॅमेरा बंद करा मॅडम, सॉरी, कॅमेरा बंद करा.
कॅमेरा सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे मला अटक करा कायदेशीर.
तुम्हाला जे काय करायचं करा.
मला माझा कॅमेरा बंद केला.
इथे आम्ही नाही काय करू शकत.
माझे पुरावे, माझे पुरावे, माझे पुरावे जर मिटवत नाही, माझे पुरावे, माझे पुरावे.
वरती नोटीस पाठवा. कॅमेरा बंद करा. मॅडम, कॅमेरा.